नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये लाडकी बहीण लाडका भाऊ योजना सुरू केल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या लाभाच्या सर्व योजना राबवत लाडका शेतकरी अभियान राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल. ई पीक पाहणी अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. राज्यामध्ये परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आता ई पीक पाहणी केली नव्हती अशाही शेतकऱ्यांना सरकारकडून येणाऱ्या मदतीची रक्कम मिळणार आहे. लाडका शेतकरी अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागांतर्गत शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या सर्व योजनांची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान वितरित करण्यासाठी पोर्टलवर वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे व कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहितीकरिता कॉफी टेबल बुकचे प्रकाशन सुद्धा करण्यात आलेले आहे. राज्यातील सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणारं असून आतापर्यंत नैसर्गिक आपत्तीच्या काळात हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यासोबतच लाडक्या भावांना विद्यावेतन देण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली. आता याच धर्तीवर विविध लाभांच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी लाडका शेतकरी अभियान सुरू करण्यात आलं. या ठिकाणी या योजनेची सुरुवात नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दोन हजार रुपयाचा चौथा हप्ता देऊन या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात विमा हप्ता भरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ देणारे महाराष्ट्र हे भारत देशातील एकमेव राज्य बनलेलं आहे. साडेसात लक्ष कृषी पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच शासनाचं धोरण असून राज्यातील कांदा, सोयाबीन, कापूस आणि दुधाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जे काही शेतकरी आपल्या आजूबाजूला असतील, त्यांनी पीक विमा भरलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी पीक विमा भरून घ्यायचं. त्याचबरोबर शेतकऱ्यांसंबंधातली कुठलीही योजनेचा लाभ किंवा कुठल्याही योजनेची माहिती जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.